साम टीव्हीवरती एक्सक्लुझिव्ह आपण दृश्य पाहतोय. Rohit Pawar हे राष्ट्रवादीच्या पक्ष कार्यालयामध्ये पोहोचलेले आहेत. त्यांच्यासोबत इकडे शरद पवार, सुप्रिया सुळे आणि राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे महत्त्वाचे पदाधिकारी सुद्धा उपस्थित असल्याचं आपण पाहतोय. साम टीव्हीवरती हे एक्सक्लुझिव्ह दृश्य आहेत. Rohit Pawar यांनी शरद पवार यांच्या पाया पडलेला आहे, त्यांच्याशी काही काळ चर्चा केलेली आहे आणि आता ते ईडी कार्यालयाकडे चौकशीसाठी जाणार आहेत. त्यांच्यासोबत सुप्रिया सुळे या सुद्धा त्यांना ईडी कार्यालयापर्यंत पोहोचवण्यासाठी जात असल्याचं आपण साम टीव्हीवर एक्सक्लुझिव्ह ही दृश्य पाहतोय. या पक्ष कार्यालयाच्या बाहेर मोठ्या संख्येनं कार्यकर्ते सुद्धा जमलेले आहेत आणि आत्ताच्या घडीची मोठी बातमी आपण साम टीव्हीवर पाहतोय की आमदार Rohit Pawar यांना ईडी चौकशीसाठी बोलवण्यात आलेलं समन्स बजावण्यात आलं होतं. त्यापूर्वी त्यांनी पक्ष कार्यालयामध्ये येत शरद पवार यांचे आशीर्वाद घेतले, त्यांच्याशी काही काळ चर्चा केली आणि त्यानंतर त्यांच्या आत्या असणाऱ्या सुप्रिया सुळे या त्यांना आता Rohit Pawar यांना ईडी कार्यालयापर्यंत पोहोचवायला जात आहेत. अगदी हाकेच्या अंतरावरच, पक्ष कार्यालयाच्या हाकेच्या अंतरावरच हे ईडीचं कार्यालय आहे आणि Rohit Pawar यांच्या समर्थनार्थ मोठ्या संख्येनं इथे सगळे कार्यकर्ते जमलेले आहेत. कर्जत जामखेड या भागातून मोठ्या संख्येनं कार्यकर्ते इथे पक्ष कार्यालयामध्ये मुंबईच्या या राष्ट्रवादीच्या पक्ष कार्यालयाच्या बाहेर जमल्याचंही आपण पाहतोय. सध्याची थेट एक्सक्लुझिव्ह दृश्य साम टीव्हीवर आपण पाहतोय की शरद पवार यांचे आशीर्वाद घेऊन आमदार Rohit Pawar आता हे ईडी चौकशीसाठी पुढे गेलेले, त्यांच्यासोबत सुप्रिया सुळे सुद्धा असल्याचं आपण पाहतोय. मुंबईतून राष्ट्रवादीच्या कार्यालयातनं ही थेट एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण पाहतोय. Rohit Pawar यांना बारामती ॲग्रो या प्रकरणासंदर्भामध्ये ईडीनं चौकशीसाठी बोलवलेलं आहे आणि याच प्रकरणामध्ये Rohit Pawar हे थोड्याच वेळामध्ये ईडी कार्यालयामध्ये आता पोहोचतील. त्याआधी मुंबईतील राष्ट्रवादीच्या कार्यालयामध्ये येऊन त्यांनी शरद पवार आपले आजोबा यांचे आशीर्वाद सुद्धा घेतलेले आहेत. जोपर्यंत Rohit Pawar यांची चौकशी पूर्ण होत नाही तोपर्यंत शरद पवार हे कार्यालयामध्येच असणार आहेत हे त्यांनी याआधी स्पष्ट केलेलं आहे. Rohit Pawar यांच्या आत्या आणि खासदार सुप्रिया सुळे या Rohit Pawar यांच्यासोबत ईडी कार्यालयापर्यंत त्यांना सोडायला जाणार आहेत. तर दुसरीकडे आपण पाहतोय राष्ट्रवादीच्या पक्ष कार्यालयाच्या बाहेर मोठ्या संख्येनं कार्यकर्ते जमलेले आहेत. महिला वर्ग मोठ्या प्रमाणात इथे पाहायला मिळतोय आणि सरकारचा इथे निषेध व्यक्त केला जातोय. सूडबुद्धीनं ही कारवाई सुरू असल्याचं सुद्धा यावेळी यांचं कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. सरकारचा निषेध केला जातोय. अजित पवार आणि अजित पवार गटामध्ये गेलेल्या नेत्यांचा सुद्धा या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून इथे निषेध व्यक्त केला जात असल्याचंही आपण पाहतोय. मोठ्या प्रमाणामध्ये इथे शक्ती प्रदर्शन शरद पवार गटाचं आपण मुंबईमध्ये होत असल्याचं पाहतोय. मोठ्या संख्येनं इथे कार्यकर्ते जमलेले आहेत. बॅनरबाजी अगदी जोरदार इथे झाल्याचंही पाहायला मिळतंय. पळणार नाही तर लढणारा नेता अशा असेच बॅनर आता मुंबईमध्ये सर्वत्र झळकत असल्याचंही आपण पाहतोय. तर अगदी थोड्याच वेळामध्ये Rohit Pawar, आमदार Rohit Pawar हे ईडी कार्यालयाकडे नेतील. साम टीव्हीवरती हे एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण पाहतोय कशा पद्धतीनं Rohit Pawar यांच्या समर्थनार्थ असंख्य कार्यकर्ते हे मुंबई पक्ष कार्यालयाच्या बाहेर जमलेले आहेत आणि त्यांच्या समर्थनार्थ जोरदार घोषणाबाजी चालू आहे.
Rohit Pawar हे पक्ष कार्यालयामध्ये पोहोचले, त्यावेळी त्यांनी काही काळ शरद पवार यांच्याशी चर्चाही केली आणि त्यानंतर त्यांचे आशीर्वाद सुद्धा घेतले. saam tv वरती एक्सक्लुझिव्ह आपण ही सध्याची दृश्य पाहतोय. यासोबतच शरद पवार गटाचे अनेक महत्त्वाचे नेते सुप्रिया सुळे या सुद्धा यावेळी उपस्थित होत्या. आता नातवासाठी थेट आजोबाच मैदानात उतरल्याचं या निमित्तानं आपण पाहतोय. महाराष्ट्रामध्ये सध्या हाय व्होल्टेज ड्रामा पाहतोय. Rohit Pawar यांनी शरद पवार यांचे आशीर्वाद घेतलेले आहेत आणि आता ते अगदी थोड्याच वेळामध्ये ईडी कार्यालयाकडे चौकशीसाठी रवाना होणार आहेत आणि त्यांच्यासोबत त्यांच्या आत्या खासदार सुप्रिया सुळे या सुद्धा त्यांना ईडी कार्यालयापर्यंत सोडायला जाणार आहेत. मुंबईतील राष्ट्रवादी कार्यालयाच्या अगदी हाकेच्या अंतरावर हे ईडीचं कार्यालय आहे आणि आपण पाहतोय की राष्ट्रवादीच्या पक्ष कार्यालयाच्या बाहेर मोठ्या संख्येनं इथे कार्यकर्ते जमलेले आहेत आणि Rohit Pawar यांच्या समर्थनार्थ जोरदार इकडे घोषणाबाजी सुरू आहे. या निमित्तानं शरद पवार गटाचं जोरदार शक्ती प्रदर्शन होत असल्याचंही आपण पाहतोय.
सरकार हमसे डरती है, सरकार हमसे डरती है।